मध्ये दहा ते बारा जण आरामात या ठिकाणी बसू शकतात. या ठिकाणी कार्यक्रम असू द्या, कुठला समारंभ असू द्या, यासाठी हा हॉल उपलब्ध आहे. पूर्ण निसर्गरम्य वातावरणात आपण सराउंडिंगला पाहतो, पूर्ण नेचर शेतामध्ये हे बनवलेलं आहे. तर याचा दर जर आपल्याला सांगायचं राहिलं तर याचा दर चोवीस तासासाठी केवळ पाच हजार रुपये राहणार आहे.
मित्रांनो, तुम्ही किस्सा फार्म हाऊसला इथं मटण खानावळला आलात मित्रांनो, यांच्याकडे प्रशस्त असा एकदम पार्टी हॉल आहे आणि तुमचा एक दहा ते पंधरा मित्रांचा ग्रुप आला किंवा तुमच्या फॅमिलीला घेऊन तुम्ही आला, दोन तीन फॅमिली आल्या तर एकदम प्रशस्त इथं राहण्याची सोय अशी. आणि यांचं किचन स्वतः एकदम स्वतंत्र आहे. तुम्ही इथं इथं जेवण बनवून तुम्ही स्वतः इथं जेवण बनवून करू शकता, अशी इथं सोय आहे. तर चला आता पाहूयात पूर्ण आपण यांचा ॲम्बियन्स काय काय सोय आहे. सेठजी, आता तुम्ही सांगा इथं काय काय आहे, कसं काय आहे.
या ठिकाणी अडीचशे ते तीनशे लोकांसाठी आपण गार्डन लॉन्स बनवलेला आहे. त्यामध्ये तुम्ही बर्थडे पार्टी असेल, डोहाळे जेवण असेल किंवा साखरपुडा समारंभ असेल, इतर कुठलेही इव्हेंट असतील तर या ठिकाणी तुम्ही करू शकतो करू शकता.
या ठिकाणी
या ठिकाणी सर्व मंडप, लाईट व्यवस्था, स्टेज असेल, त्याचं डेकोरेशन असेल, त्याच्या सर्व पॅकेजसहित सर्व या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी समोर पोर्च पाहतोय, यामध्येही आपण वेगळ्या पद्धतीची म्हणजे बैठक व्यवस्था त्या ठिकाणी आपण एक लक्झरी रूमची व्यवस्था केलेली आहे. आपण या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार आलात, आपल्याबरोबर वयोवृद्ध व्यक्ती असतील, लहान मुलं असतील, त्यांच्यासाठी एक आपण ही स्वतंत्र रूम या ठिकाणी सुसज्ज अशा पद्धतीने बनवलेली आहे. त्यामध्ये संपूर्ण लक्झरी बेड असेल, मेकअप ड्रेसिंग टेबल असेल, टीव्ही युनिट आहे, टीव्ही टीव्ही या ठिकाणी टीव्ही पाहण्यासाठी तुम्हाला वायफायचं साधन दिलेलं आहे. या ठिकाणी अशा सर्व व्यवस्थेने अशी रूम सुसज्ज पद्धतीने बनवलेली आहे. या फार्म हाऊसच्या मुख्य द्वारापाशी आहोत. या ठिकाणी आपण आतमध्ये आलो तर या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी सुसज्ज असा हॉल आहे आणि आपण या ठिकाणी प्रशस्त अशी बैठक व्यवस्था आहे. त्यामध्ये दहा ते बारा जण आरामात या ठिकाणी बसू शकतात. या ठिकाणी तुम्ही छोटे मोठे प्रोग्राम असतील तुमचे, कॉन्फरन्स मिटिंग असतील किंवा वैयक्तिक कुठल्याही राजकीय स्वरूपाच्या मिटिंग असतील किंवा व्यावसायिक मिटिंग असतील, त्या ठिकाणी हा हॉल त्याच्यासाठी प्रशस्त असा आपण या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी आपण आतमध्ये आलं तर या ठिकाणी सुद्धा प्रशस्त असं बेडरूम आहे. त्या ठिकाणी पलीकडच्या बाजूला इंग्लिश टॉयलेट बाथरूम आहे आणि त्या बरोबरच या ठिकाणी सुद्धा वायफाय, टीव्ही तसेच या ठिकाणी सुसज्ज असा एसी बसवलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी असं सर्व सुविधा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत.
दुसरी एसी बेड बनवलेली आहे. त्याच्या सु- त्याच्यामध्ये सुद्धा वायफाय टीव्ही युनिट आहे. त्या ठिकाणी अं, प्रशस्त असा बेड आहे. टॉयलेट बाथरूम मध्ये आपण अं, गरम पाण्याची व्यवस्था केलेली आहे. इंग्लिश पद्धतीचं टॉयलेट बाथरूम या ठिकाणी आपणास वापरास मिळणार. या ठिकाणी आपण पाहतोय, या ठिकाणी या फार्म हाऊस मध्ये स्वतंत्र असा किचनची व्यवस्था केलेली आहे. सर्व फ्रीज असेल, त्यासाठी लागणारा मिक्सर असेल, त्यासाठी लागणारा गॅस असेल, त्याचा किंवा भांडी असतील, ही आपणास या ठिकाणी वापरावयास मिळणार आहे. आपण कधी आपल्या स्वतंत्र पद्धतीने जरी पार्टी व्यवस्था करायची असेल तर आपण करू शकता. या ठिकाणी तुम्हाला व्हेज नॉन व्हेज जेवण बनवायचं असेल ते आपण स्वतः बनवू शकता. आ- आपल्याला जे ऑर्डर प्रमाणे जे काही बनवायचं आहे आणि अ, जे किचन मध्ये लागणारं साहित्य असेल, आपल्या या फार्म हाऊसची देखरेख करणारा जो व्यवस्थापक आहे त्यास आपण सूचित केल्याप्रमाणे तो सर्व व्यवस्था तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात, अ, या ठिकाणी फार्म हाऊसची संपूर्ण व्यवस्था अ, सुसज्ज गार्डन सहित असून या ठिकाणी या फार्म हाऊसमध्ये दोन एसी बेड, एक नॉन एसी, प्रशस्त असा हॉल आणि किचन असं या ठिकाणी अ, अ, व्यवस्था करण्यात आलेली आहे. याचा अ, दर जर आपल्याला सांगायचं राहिलं तर याचा दर चोवीस तासासाठी अ, केवळ पाच हजार रुपये राहणार आहे. पाच तासामध्ये आपल्याला या ठिकाणी कराओकेसाठी साऊंड सिस्टीम लागत असेल, माईक लागत असतील, य- इतर कुठल्या गोष्टी आपल्याला म, अ, सुसज्ज असा अ, हे फार्म हाऊस आहे. आणि याच्यामध्ये गार्डन लॉन्समध्ये आपण पार्टी असो, कुठला एन्जॉयचा कार्यक्रम असू द्या, कुठला म, समारंभ असू द्या, यासाठी हा हॉल उपलब्ध आहे. पूर्ण निसर्गरम्य वातावरणात आपण सराउंडिंगला पाहतो, पूर्ण नेचर शेतामध्ये हे बनवलेलं आहे. तरी मी सर्व मित्र परिवाराला अ, विनंती करतो की आपण एक वेळ अवश्य भेट द्या.
तर मित्रांनो, यांचं व्हेज नॉन व्हेज हॉटेल पण आहे, एकदम जबरदस्त क्वालिटीचं आहे. याचा पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल. आपल्याकडे स्पेशल काय काय?
आपल्याकडे या ठिकाणी स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, तसेच अ, मच्छी थाळी स्पेशल मध्ये मिळणार आहे. तसेच चिकन खरडा, मटन खरडा, तसेच बिर्याणी, अ, आपणास ऑर्डर प्रमाणे इतरही अ, भरपूर मेनू या ठिकाणी अ, उपलब्ध आहेत.
तुम्ही मित्रपरिवार आला, तुम्हाला तिथं बनवायचं नसेल तर हॉटेलमध्ये पण अशी सोय आहे की तुम्हाला ते अवेलेबल तिथं तुम्हाला आणून देतील डायरेक्ट तिथं, अशी पण सोय आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा आहे पुणे सोलापूर हायवे, हा आहे सहजपूर फाटा. उरुळी आणि यवतच्या मध्ये आहे सहजपूर फाटा. सहजपूर फाट्यापासून मित्रांनो इकडे जातो सहजपूर आणि नांदूरला रोड आतमध्ये, ह्या रोडवरती आहे किसा फार्म अँड सहजपूर गावाच्या थोडं पुढं आल्यानंतर नाही आहे Indian oil pump. Indian oil पंपाच्या थोडं पुढं आल्यानंतर नांदूर गाव गावाकडे रोड जाताना रोडवरती त्यांनी बोर्ड वगैरे लावलेत, हॉटेल किसा वगैरे.